श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण योगिनी एकादशीबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. योगिनी एकादशीचा तिथी, मुहूर्त व कोणत्या गोष्टी टाळाव्यात हे जाणून घेणार आहोत. त्याचबरोबर काही उपायही जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. योगिनी एकादशी तिथी आणि मुहूर्त. यंदा योगिनी एकादशी 2 जुलै 2024 रोजी साजरी केली जाणार आहे. विशेष म्हणजे योगिनी एकादशी कृतिका नक्षत्रात होणार आहे. हिंदू पंचांगानुसार 1 जुलै 2024 रोजी सकाळी 10:26 एकादशी आरंभ होईल, तर 2 जुलै 2024 रोजी सकाळी 8:34 समाप्त होईल. तिथीनुसार योगिनी एकादशीचा उपवास 2 जुलैला करणार आहेत. हिंदू पंचांगानुसार वर्षभरात तब्बल 24 एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या कृष्ण आणि शुक्ल पक्षातील 11व्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. हिंदू धर्मात आषाढ महिन्याचे विशेष महत्त्व आहे. तसेच या महिन्यातील कृष्ण पक्षात येणाऱ्या एकादशीला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आषाढ हा चातुर्मासातील पहिला महिना असतो. या महिन्यात योगिनी एकादशी साजरी केली जाणार आहे. या योगिनी एकादशीचा व्रत कठीण असलं तरी त्याचा तितकाच चांगला लाभ मिळतो. योगिनी एकादशीलाच मोक्षदायिनी एकादशी असेही संबोधले जाते. वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचा उपवास भगवान विष्णूच्या निद्राकाळाच्या आधी पाळला जातो. योगिनी एकादशीनंतर भगवान विष्णू देवशयनी एकादशीपासून 4 महिने निद्रेत असतात. वर्षभरात एकूण एकादशी किती? तर एकूण तब्बल 24 एकादशी साजऱ्या केल्या जातात. प्रत्येक महिन्याच्या शुक्ल आणि कृष्ण पक्षामध्ये 11व्या तिथीला एकादशी म्हणून संबोधले जाते. एकादशी ही भगवान विष्णूंची अतिशय प्रिय तिथी आहे. या काळात भगवान विष्णूची तपस्या केली जाते. एकादशीच्या काळात मनोभावाने आणि योग्य विधीनुसार भगवान विष्णूचे पूजन केल्याने भक्तांना विष्णुदेवाची शुभदृष्टी प्राप्त होते आणि त्यांच्या आयुष्यात सुख समृद्धी येते. योगिनी एकादशी वैदिक शास्त्रानुसार योगिनी एकादशीचे व्रत योग्य विधी आणि तिथीनुसार पाळल्यास इच्छित फळ मिळते. या दिवशी सकाळी उठून स्नान करून भगवान विष्णूचे ध्यान आणि आराधना करून व्रत ठेवावे. विशेष म्हणजे योगिनी एकादशीचा उपवास नियमानुसार पूर्ण करणाऱ्या व्यक्तीवर माता लक्ष्मी प्रसन्न होऊन धनाचा वर्षाव करते. शुभ लाभ मिळण्यासाठी हा उपवास अगदी मनोभावाने करावा आवश्यक आहे. शिवाय योगिनी एकादशीला काही गोष्टी वर्ज्य कराव्या लागतात, तर त्या गोष्टी योगिनी एकादशी दिवशी केल्यास तुम्हाला अशुभ फळ मिळण्याची शक्यता असते. त्या गोष्टी नेमक्या कोणत्या आहेत तेही जाणून घेऊया. योगिनी एकादशी दिवशी कोणत्या गोष्टी टाळाव्यात?
ज्योतिषशास्त्रानुसार योगिनी एकादशीच्या दिवशी भात खाण्यास सक्त मनाई आहे. योगिनी एकादशीला भात खाल्ल्याने दोष निर्माण होऊ शकतो. तसेच भगवान विष्णूला अर्पण केलेल्या प्रसादात तुळशीच्या पानांचा समावेश अवश्य करावा. मात्र एकादशीच्या आधीच तुळशीचे पाने घेऊन ठेवावेत. यामागचे सुद्धा महत्त्वाचे कारण आहे. शास्त्रानुसार योगिनी एकादशी दिवशी तुळशी सुद्धा भगवान विष्णूच्या आशीर्वादासाठी उपवास करते आणि म्हणूनच त्या दिवशी तुळशीला पाणी घालणे, तुळशीची पाने तोडणे या गोष्टी अशुभ असतात. शिवाय योगिनी एकादशीला कांदा, लसूण आणि अन्य तामसिक पदार्थाचे सेवन करणे अशुभ असते. जर तुम्ही एकादशी दिवशी या गोष्टी केल्या तर तुम्हाला विष्णुदेवाचा आशीर्वाद प्राप्त होत नाही. तुम्हाला याचं मोठं नुकसान सहन करावे लागते. योगिनी एकादशी दिवशी करावयाचे काही उपाय आहेत. पहिला उपाय आहे मानसिक समस्यांवर उपाय. योगिनी एकादशीचे व्रत ठेवावे. दिवस आणि रात्री फक्त पाण्याचाच आहार घ्या. शक्य तितकी भगवान शंकराची पूजा करा. कमी बोला आणि रागावू नका, त्यामुळे मानसिक शांतता मिळते. दुसरा उपाय आहे नोकरी मिळवण्याचे मार्ग. या दिवशी लाल रंगाचे आसन घ्या. त्यावर चार कोपऱ्यांजवळ एकमुखी दिवा लावा. आसनावर बसून संकटमोचन हनुमानष्टक पठन करा. हनुमानजींना नोकरी मिळवण्याची प्रार्थना करा. तिसरा उपाय आहे पापांचे प्रायश्चित्त कसे करावे. योगिनी एकादशी व्रत ठेवावे. सकाळ संध्याकाळ श्री विष्णूची आराधना करावी. या एकादशीला गजेंद्र मोक्षाचे पठन करणे उत्तम मानले जाते. तुम्ही भगवद्गीतेचा 11वा अध्यायाचे देखील पठन करू शकता. योगिनी एकादशीला पिंपळाचे झाड लावा आणि गरिबांना धान्य, कपडे आणि पैसे दान करा. तर अशा प्रकारे योगिनी एकादशी दिवशी तुम्हाला हे उपाय करायचे आहेत. त्यामुळे तुमच्या घरामध्ये सुख, शांती व समाधान लाभणार आहे. तुम्हाला हा माझा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या Swami sandesh vastu tips या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.